नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. अ, तर हो, माहिती आहे खूप दिवस व्हिडिओ येत नाही आपल्या चॅनलवरती, कारण का वेळ नाही आहे, काय सर्व जुळून येत नाही आहे कामाचं वगैरे, त्यामुळे टाईम नाही भेटत आहे. अ, पण सो ठीक आहे, आज बऱ्याच दिवसांनी आलो निमित्त तुम्हाला माहितीच आहे की आज आपल्या पप्पांचा वाढदिवस आहे. हो, एक जून, एक जून आपल्या पप्पांचा वाढदिवस असतो. अ, तर तेच त्यानिमित्ताने आज आपण थोडं बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत घरच्या घरी. तर त्यासाठीच म्हणून आज हा व्लॉग स्पेशली शूट करतोय. आणि बऱ्याच दिवसापासून इच्छा पण होती की पप्पांचा बर्थडे तसं तर आम्ही दरवर्षी सेलिब्रेट करतोच, बट ह्यावेळी देखील त्यांना असं एक छोटंसं त्यात गेले कामावर, त्यांना सुट्टी नसते संडेला, सो येणार आहेत. आज संडे पण आहे आणि योगा योगाने, त्यामुळे तर वही एक भारीच आहे सर्व. तर झालं थोडी तयारी मम्मीने वगैरे केलेली आहे, करते आहे जेवणाची, म्हणजे तसं काय आम्ही सेलिब्रेशन नॉर्मल साधंच करणार आहोत, फक्त खाऊन पिऊन जरा मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. तर त्यासोबत तुम्ही पण माझ्यासोबत बनून राहा. आणि खूप दिवसांनी आलोय चॅनलवरती, त्यामुळे थोडं मला पण नवीन नवीन असल्यासारखं वाटतंय, काय माहिती नाही, बट ठीक आहे, करूया आपण ब्लॉग हा छान, तुमच्यासोबत ब्लॉग छानच होईल. बघूया, तुम्ही पण एन्जॉय करा हा ब्लॉग. आणि बघूया आज सर्व फॅमिली मेंबर आपल्याला भेटतील, आपल्या घरातले सर्व, छान आनंदाचा ब्लॉग होईल. तर बनून राहा शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये. जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर काय करायचं आहे, सर्वात आधी जाऊन सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मंडळी भेटूया पुढे. आता बघूया आज बड्डे तर केक आणायला जातोय सर, मग डायरेक्ट जाऊया आपण केक शॉपमध्ये. चला, आलो होतो मी पण केक घ्यायला, बघताय हे दोघं आताच केक शॉपमधून बाहेर आले, त्यांना बोललो चला माझ्यासोबत पण परत केक घ्यायला ओकेक्समध्ये. आज सर्वांचाच बड्डे एक जून आहे म्हटल्यावरती, त्यामुळे बघूया केक पण राहिलेत की नाही. मला लोक बोलले केक संपत आले, तर हो खरंच केक संपत आलेत. तर आपल्याला कुठला भेटतोय का बघूया. आहे का केक अवेलेबल? हा एवढेच आहेत, संपले? बापरे. चॉकलेटमध्ये आहे का कोणता?
ब्लॅक फॉरेस्ट आहे, चॉकलेट बटरस्कॉच आहे.
अजून कोणता छान आहे? थांबा, सिलेक्ट करायला लागेल मला. तर फायनली आपण केक घेतलेला आहे. कुठला केक घेतला तर तुम्हाला नंतर घरीच दाखवतो. केक संपलेत ऑलरेडी खूपच. आज काय माहिती सर्वांचाच एक जूनला बड्डे आहे त्यामुळे. सो ज्यांचा कुणाचा पण एक जूनला बड्डे आहे तर सर्व त्या काका काकूंना <laughs> सर्व काका काकूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ऑफिसमध्ये पण.
आज एक जूनला ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचा. सो तर मग घेतला आता केक आणि जाऊया मग घरी. थोड्या वेळानंतर रात्री सेलिब्रेशन करू. केक लवकर संपतील म्हणून चाललो, पण ऑलरेडी केक संपलेले आहेत. तरी पण आपल्या भावाने वगैरे पण घेतलेला आहे त्याच्या घरी. निशान कुणाचा बड्डे आहे?
मम्मी पप्पाचा दोघांचा.
मम्मी पप्पा दोघांचा पण. काय बघितलं ना, सर्वांचा तेच आहे घरी घरी आज घरोघरी बड्डे आहेत, त्यामुळे केक शॉपमध्ये आज थोडी लगबग वगैरे बघायला भेटते. चला तर मग भेटूया पुढे, बड्डे सेलिब्रेशन वगैरे कसं होईल ते. बघताय फायनली आपण ओकेक्समधून इथून केक घेतलेला आहे. जातो आता घरी.
तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आज सार्वजनिक बर्थडे जसं बोलतात, एक एक जून सॉरी, तर आम्ही आलो निशांच्या मम्मी पप्पांचा पण आज वाढदिवस आहे, तर तिथे बर्थडे सेलिब्रेट करायला. चला तर मग बर्थडे सेलिब्रेट करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काका काकी, हॅपी बर्थडे टू you. तर मित्रांनो बघता आज बर्थडे विशेष काहीतरी आहे. मग मम्मी आज काय स्पेशल?
स्पेशल वडे आणि मटन.
वडे आणि मटन.
हा,
बाप रे बाप, वडे बनवतात. हे बघा आपले हे मटन वडे जे आपले आहेत ते मम्मी इथे तळते. अजून काय फक्त वडे आणि काय केले बोलले मटन कुठे आहे दाखव.
मटन हा
वाव, मटणाचा रस्सा केलेला आहे इथे आणि गरमागरम वडे तळते आहे.
हा आणि
एकदम तयारी जोरात आहे बर्थडेची पप्पांच्या.
आणि माझ्यासाठी मशरूम.
का तू चिकन खात नाहीस?
मटन मटन खात नाही.
खातेस ना असं? अच्छा, मटन खात नाही. ओके ओके. आमची मम्मी बकऱ्याचं मटन खाते म्हणून तिच्यासाठी मशरूमचं तिने छोटीशी भाजी बनवलेली, एकटीच ती आहे. बट तसंही मी असं ऐकलंय की पप्पानी पण काहीतरी घेऊन येणार आहेत चिकन वगैरे, तंदुरी घेऊन येणार आहेत.
तंदुरी. हा,
काय बोलतेस? मग तू खाशील की नाही?
खाईन ना.
खाशील ना?
हम्म.
हा हा हा. मग हे मम्मी ह्याला काय बोलतो आपण? वडे बोलतो ना आपल्याकडे गावी.
वडे.
आणि हे कसं याचं पीठ वगैरे कसं ठेवतात?
हा. त्याच्यात भात मिक्सरला लावून घेते, रवा घेते, कांदा घेते, मीठ आणि पीठ गव्हाचं.
हम्म. हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, अजून पण काय काय.
त्याच्यात हे सगळं पीठ ठेवतात आणि मग त्याच्याने बनवतात ना?
हा हा, रात्री पीठ ठेवायचं.
खूप हे खायला खूप भारी वाटतं. आता गरम गरम आहेत, मी आता खाणार नाही, नंतर जेव जेवणाच्या टायमालाच खाईन, आता नाही खाणार, पण भारी आहे.
ते गरम, हा नाही, गरम गरम. हा.
तुमची मम्मी बघा असं टाकते आता. तुम्ही एक बनवून दाखव बघा. असं पीठ घ्यायचं, थोडं प्लॅस्टिकची दुधाची पिशवी घेतली कारण का ते चिपकत नाही म्हणून.
चिकना तर
मग असं बघा पाणी लावून त्याला गोल करायचं.
रुमाल पण घेतला तरी चालतं.
रुमालवर पण होतं ना एक, तसं बघा एक तेलात सोडला का एक इथे बनवून रेडी ठेवायचा असतो. तर आपण पुढची प्रोसेस बघूया तेलात कसं ते टाकल्यावरती त्याला थोडासा लालसर कलर कलर येईपर्यंत हे करायचं ना.
लाटून हा, फुगायला पाहिजे अशी
हम्म, बघा कसं. अच्छा, फुगायला हवंय तशी. ओके, मेदू वडा जसा असतो बघा.
मेंदू वड्यांसारखी.
आता ही मम्मीने मगाशी तयार केलेली आणि आता ही तेलात सोडली. रिस्की काम असतं तेलाचं वगैरे, बट काय मम्मी आमची रिस्क घेऊन करते जेवण, मजा येते पण भारी वाटते खायला पण तेवढंच भारी लागतात ते, जेवढी मेहनत आहे तेवढी. मग मम्मी तुला तुझा वाढदिवस माहिती आहे?
कधी असतो तुझा वाढदिवस? ऑगस्टमध्ये, तेरा ऑगस्ट. मी मला माहिती आहे. मग तेच पप्पांचा आपला बर्थडे माहित नाही पप्पांना आपल्या का?
नाही ना, काय माहिती, त्यांच्या आता शाळेचीच डेट लावलेली आहे.
हा, तर मंडळी तेच आहे की पूर्वी ज्यांना बर्थडे माहिती नसायची ते लोक एक जूनला शाळेमध्ये जेव्हा दाखला, जेव्हा शाळेमध्ये नाव टाकायचे तेव्हा शाळेवाले एक जून हीच त्यांची जन्मतारीख टाकायचे आणि त्यांना <laughs> बर्थडेचं काय बोलतात जन्मतारीख द्यायचे.
हा हा.
बरोबर. हे बघताय आमच्या पप्पांचा फोटोशूट चालू आहे.
हम्म.
हम्म कोणतरी लाजतंय व्लॉग मध्ये. <laughs> तर बघताय मंडळी, आपल्या पप्पांचा बर्थडे सेलिब्रेट करायला आता आम्ही सर्व परिवार जमलेलो आहे. अक्षय देखील आलेला आहे. ते दा दादा आणि वहिनी आमचे जरा बाहेर गेले होते बारशाला, मग तिकडे अक्षय भेटला, मग ते लोक पण एकत्र आले सगळे. आता आम्ही फॅमिलीसोबत पप्पांचा आता हा आपला बर्थडे साजरा करणार आहोत. तर या तुम्ही पण माझ्यासोबत आपण बर्थडे सेलिब्रेट करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. मग पप्पा किती वर्ष झाले?
त्रेपन्न वर्ष.
त्रेपन्न वर्ष. बापरे, पप्पांचा आपल्या त्रेपन्नावा बर्थडे होता.
साठावा बर्थडे.
बघताय.
आज पचासवा वाढदिवस इथे दादा.
हा हा हा.
या मंडळी केक खायला. तर मंडळी या जेवायला. आज बर्थडे विशेष मी तुम्हाला बघा मगाशी पण दाखवलेलं, मटन वडे वगैरे केलेले आहेत मम्मीने. पण पप्पाने आपल्यासाठी थोडं सरप्राईज म्हणून असं काय तर त्यांच्या हॉटेलवरून आणले ही तंदूर. पप्पा काय
तंदुरी चिकन.
तंदूर चिकन, तंदूर चिकन केलेले हे दोन फुल तंदूर चिकन हे आणलेलं आहे. आणि ह्या साईडला आहे आपला मटणाचा रस्सा, ह्या साईडला आहे तिथे वडे.
एवढं
आणि सर्व आता आम्ही जेवायला बसलोय. आमचा पाहुणा पण आलाय, पण तो जेवत नाही, तर तो फक्त स्टार्टर खातोय, चिकन तंदुरी.
खाऊन आलोय, जेवून आलोय म्हणून आम्ही जेवत नाही.
हा ते लोक जेवून आलेत. हो बरोबर, ते लोक जेवून आलेत म्हणून.
हा तोच चांगला आहे.
तर आता या आणि आता डायरेक्ट तोडायची बातचीत आहे <laughs> त्यामुळे आता तंदुरी खातो, तुम्हाला
मला लेग पीस हवा.
कितीच तुला त्यातला.
दाखवतो. चला तर मंडळी जेवायला या. बघताय ताट सजलंय, तंदूर, इथे मटणाचा रस्सा, चटणी, वडे, कांदा आणि या ठिकाणी हा लिंबू मस्तपैकी. आता जेवून घेऊ. जेवल्यानंतर डायरेक्ट तुमच्याशी बोलतो. आता जरा तोंडाला पाणी सुटलंय, जेवून घेतो. चला तर मग. तर मंडळी झालंय सगळं जेवून वगैरे, बड्डे वगैरे सेलिब्रेट करून झालाय. तर शेवट काहीतरी गोड झाला पाहिजे, कुछ तो मीठा और गर्मी के साथ साथ ठंडा भी होना चाहिए, म्हणून आणलंय आपण नॅचरल्समधून हे लिची फ्लेवरचं आईस्क्रीम. बघताय फुल भारी वाटणार आहे. नॅचरल फेवरेट आहे सर्वांचा घरी, त्यामुळे नॅचरल आणलं आहे खायला आणि आता खातो. आणि व्हिडिओला तर इथेच एंड करतो, कारण का खूप काय काय दाखवलं. जवळजवळ रात्रीचे वाजलेत आता बारा वाजत आले. आणि आज क्वालिफायर टू पण आहे आपली मुंबई पंजाबची, तर बघूया काय होते, मुंबई जिंकते का ते पण बघायचे. आज नाईट आउट होणार आहे थोडाफार. तर चला तर मग भेटूया पुढे व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच नक्की. आणि तुमच्या नातेवाईकांकडे आणि फ्रेंड्सकडे तो देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त व्ह्यूज भेटतील आणि आपले सबस्क्रायबर्स वाढतील. चला तर मग भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय, ठीक आहे, सी you, bye bye.